मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता फॉर्म भरायचे हे बंद झालेले आहे. तर भरपूर जणांचे फॉर्म हे रिजेक्ट झालेले आहे. तर समोर काय करायचे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण घेऊन येत असतो. तर तुम्ही इथे बघू शकता, आता जो कोणी या योजनेसाठी फॉर्म भरत आहे त्यांना अशा प्रकारचा एरर शो होत आहे, no new log in accepted, म्हणजेच आता तुम्ही ॲपमधून फॉर्म भरू शकणार नाहीत. तर आता तुम्हाला ॲपमधून फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही भरू शकणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. तर आता ॲपमधून फॉर्म भरणे हे बंद करण्यात आलेले आहे. तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होत असल्यामुळे आता फॉर्म भरणे हे बंद झालेले आहे. तर आता ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत फॉर्म भरायचे असेल तर तुम्हाला आता वेबसाईट पोर्टलवरती जाऊन हे फॉर्म भरावे लागणार आहेत. तर आता फक्त ॲपमध्ये स्टेटस चेक करता येणार आहे. तर वेबसाईटवरती फॉर्म कशाप्रकारे भरायचा तर याच्याबद्दल आपण व्हिडिओ हा बनवलेला आहे, तर तो व्हिडिओ पाहून तुम्ही हा फॉर्म भरू शकता. जर पोर्टल चालत नसेल तर सकाळी उठून किंवा रात्री उशिरा तुम्ही या योजनेसाठी फॉर्म भरू शकता. सर्व्हर प्रॉब्लेम असल्यामुळे वेबसाईट केव्हा चालत नाही, तर रात्री तुम्ही उशिरा हा फॉर्म भरू शकता. तर ज्या महिलांचे फॉर्म हे अप्रूव्ह झाले आहे त्यांना काहीही करायची गरज नाही, लवकरच त्यांना पैसे हे मिळणार आहेत. आणि काही जणांना जर इन पेंडिंग टू सबमिट हे स्टेटस शो होत असेल तर याचा अर्थ असा की अधिकाऱ्यांनी अजून हा फॉर्म चेक केलेला नाही. तर काही दिवसात तुमचा फॉर्म चेकिंगला घेऊन हा अप्रूव्ह करण्यात येईल किंवा रिजेक्ट करण्यात येईल आणि यानंतर तुम्हाला स्टेटससुद्धा बघायला मिळेल. तर काही जणांचे स्टेटस हे इन रिव्ह्यू शो होत आहे, तर याचा अर्थ असा की अधिकाऱ्यांनी हा फॉर्म चेकिंगसाठी घेतलेला आहे. तर तुमची संपूर्ण माहिती आणि तुमचे डॉक्युमेंट चेक केले जातील आणि ती माहिती बरोबर असेल तर तुमचा फॉर्म हा अप्रूव्ह केला जाईल आणि जर काही फॉर्ममध्ये चुकलं तर तुमचा फॉर्म हा रिजेक्ट केला जाईल. तर काही महिलांचे फॉर्म हे रिजेक्ट झालेले आहे आणि त्याचं रिझनसुद्धा इथे शो करत आहे. जर तुम्हाला एडिटचं ऑप्शन शो होत असेल तर तुम्ही हा फॉर्म एडिट करू शकता आणि ज्या महिलांना एडिट ऑप्शन शो होत नसेल तर त्या महिलांना काही दिवस थांबायचं आहे आणि परत या योजनेसाठी अप्लाय करायचं आहे. तर महत्त्वपूर्ण हे अपडेट्स होते. तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. असेच नवनवीन योजनांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Uvan Tech चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.